Welcome friends. परिमेय आणि अपरिमेय संख्या इयत्ता आठवी आणि विशेष संदर्भ NMMS परीक्षा आणि त्याचबरोबर schlorship परीक्षेमध्ये विचारण्यात येणारे प्रश्नांचं स्वरूप आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण परिमेय आणि अपरिमेय संख्यांतील फरक आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये अखंड आवर्ती, अखंड अनावर्ती, दशांश रूप अशा अनेक संकल्पनांचा अभ्यास केलेला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डायरेक्ट प्रश्नांना सामोरे जाणार आहोत. बघा, स्क्रीनवर तुम्हाला पहिला प्रश्न दिसतोय, 4/25चे दशांश रूप कोणते? तर याचे 4 ऑप्शन्स दिलेले आहेत. याच्यापैकी 2 ऑप्शन जवळपास बरोबर आहेत, म्हणजे 2 ऑप्शन या ठिकाणी बरोबर आहेत. पर्याय तुम्हाला असंच प्रश्नामध्ये सांगितलं सुद्धा जाईल की 2 अचूक पर्याय निवडा म्हणून. ठीक आहे, तर 4/25चे दशांश रूप जर आपल्याला काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला माहिती आहे की छेदामध्ये जर का 10, 100, 1000, 10,000, 1 लाख अशा जर संख्या असतील तर आपल्याला दशांश रूप देणं सोपं जातं. म्हणून आपण काय करूया, या छेदस्थानी 25च्या पटीमध्ये येणारी आणि एकवर काही शून्य असणारी संख्या तयार करूया. आणि ज्यावेळेस 25ला 4ने जर आपण गुणलं तर अंशाला सुद्धा 4ने गुणावं लागेल आणि त्यामुळे आपल्याला मिळणारा अपूर्णांक असेल 16/100. या 16/100ला 0.16 असंही आपल्याला लिहिता येईल, परंतु पर्यायामध्ये आपल्याला पर्याय क्रमांक 4 वर 0.16 हे दिसतंय, परंतु पर्याय क्रमांक 2 इथे 0.16 आणि 1 0 देऊन त्या ठिकाणी त्याच्यावर एक टिंब सुद्धा दिलेला आहे. याचाच अर्थ 0.16 वर आपण अगणित 0 लिहू शकतो आणि त्याला थोडक्यात म्हणजे 0.16 आणि 0 हे आवर्ती आहेत म्हणून शून्याच्या डोक्यावर आपल्याला एक टिंब ठेवावं लागेल. अशा प्रकारचा हा प्रश्न आपल्यासमोर होता. 4/25चे दशांश रूप याचे पर्याय 2 पर्याय आपल्याला मिळतील, 0.16 आणि 0.160 आवर्ती, पर्याय क्रमांक 2 आणि 4. वळूया आपण आता पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न याच धर्तीवर आधारित 8/5चे दशांश रूप कोणते? 8/5चे दशांश रूप जर आपल्याला लिहायचं असेल तर आपण पहिल्या प्रश्नाप्रमाणेच छेदस्थानी 10 किंवा 100 आणण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी 5ला जर 2 न गुणलं तर 10 येतील, म्हणून अंशाला सुद्धा 2 ने गुणायचं आहे. याचं उत्तर येईल 8 दोन्ही 16 आणि 5 दोन्ही 10, म्हणजेच 16/10 हे आपलं उत्तर असेल. यालाच आपण 1.6 असं लिहू शकतो. आता बघा, 1.6 हा जो पर्याय आहे, पर्याय क्रमांक 4 या ठिकाणी आपल्याला दिसतो आहे, परंतु 1.6 आणि 0 आवर्ती असा पर्याय क्रमांक 3 हे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. म्हणजे या प्रश्नाला दोन पर्याय असणार आहे, पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4. 8/5 चे दशांश रूप हे 1.6 आणि 0 आवर्ती असं आपल्याला लिहिता येईल. वळूया आपण आता पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न बघा, असत्य विधान ओळखा अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. यामध्ये पर्याय दिलेले आहेत 22/7 ही परिमेय संख्या आहे, दुसरा पर्याय आहे 3.14 ही परिमेय संख्या आहे, तिसरा पर्याय आहे पाय ही परिमेय संख्या नाही आणि चौथा पर्याय आहे पाय ही परिमेय संख्या आहे. तर असा प्रश्न आपल्याला आल्यानंतर आपल्याला माहित आहे की 22/7 ही परिमेय संख्या आहे आणि पर्याय क्रमांक 2 जो आहे की 3.14 ही परिमेय संख्या आहे, तर ती सुद्धा परिमेय संख्या आहे आणि पाय ही परिमेय संख्या नाही आणि चौथा पर्याय आहे पाय ही परिमेय संख्या आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 याच्यामध्ये आपल्याला योग्य असा डिसिजन घ्यायचा आहे. यावर थोडा विचार करा आणि बघा तुम्हाला यामधून काही पर्याय सुचतो का ते. तर पहिल्याच आपण व्हिडिओमध्ये बघितलेलं होतं की आपल्याला असत्य विधान ओळखायचं आहे, म्हणजे यातलं जे खरं नाही, तर यातलं चौथं विधान हे खरं नाही की पाय ही परिमेय संख्या आहे, तर पाय ही परिमेय संख्या नाहीच आहे. 22/7 ही परिमेय संख्या आहे पण पाय ही परिमेय संख्या नाही. या ठिकाणी पर्याय क्रमांक 4 म्हणतो आहे, म्हणून ते असत्य विधान या ठिकाणी आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे त्याचं उत्तर असेल. प्रश्न चौथा, यामध्ये वर्गमुळात 4, वर्गमुळात 3, वर्गमुळात 16 व वर्गमुळात 9 यापैकी अपरिमेय संख्या कोणती आहे? आपल्याला विचारलेलं आहे अपरिमेय संख्या. आता अपरिमेय संख्या कोणत्या असतात हे आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं आहे की ज्या संख्यांचे वर्गमूळ आणि घनमूळ या पूर्णांक संख्या येत नाहीत तर त्या अपरिमेय संख्या असतात. म्हणजे वर्गमुळात 4 ची किंमत 2 आहे, वर्गमुळात 3 ची किंमत आपल्याला एक्झॅक्टली सांगता येणार नाही, वर्गमुळात 16 ची किंमत 4 आणि वर्गमुळात 9 तुम्हाला माहित आहे की याचं उत्तर 3, म्हणजेच वर्गमुळात 3 हे जे काही संख्या आहे हिचे जे काही वर्गमूळ आहे ते पूर्णांक संख्येमध्ये येणार नाही आणि म्हणून पर्याय क्रमांक 2 ही अपरिमेय संख्या आहे वर्गमुळात 3. अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न क्रमांक 5 कडे आपण जातोय. वर्गमुळात 0.25 ही पर्याय आहे 4, पूर्णांक संख्या आहे, अपरिमेय संख्या आहे, त्यानंतर आहे 2 पेक्षा मोठी परिमेय संख्या आहे आणि पर्याय क्रमांक 4 आहे 0 ते 1 दरम्यानची परिमेय संख्या आहे. तर बघा आपण या प्रश्नाला सोडवत असताना आपण काय करूया की 0.25 ला आपण वर्गमुळात 25/100 असं लिहू शकतो आणि 25चं वर्गमूळ तुम्हाला माहिती आहे 5 आणि 100चं वर्गमूळ आहे 10, म्हणजे आपल्याला उत्तर मिळालेलं आहे 5/10. आता या 5/10 ला यामध्ये आपण एक जर विचार केला तर आपल्या असं लक्षात येतं की पूर्णांक संख्या तर नाहीच आहे. दुसरं आहे अपरिमेय संख्या, तर अपरिमेय संख्या सुद्धा नाही. तर 2 पेक्षा मोठी परिमेय संख्या आहे का? तर याला जर आपण सरळ रूप दिलं तर 5 1 5, 5 2 10, उत्तर आलं 1/2. तर ही 2 पेक्षा मोठी नाहीच आहे, कारण 1/2 म्हणजे 0.5. 1/2 ला आपण 0.5 असं लिहू शकतो. 0.5 ही जी संख्या आहे ती 0 ते 1 च्या दरम्यानची आहे आणि म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. आता अशाच प्रकारचे प्रश्न तुम्हाला वेगवेगळ्या संख्या देऊन सुद्धा विचारले जाऊ शकतात. समोरचा प्रश्न आहे वर्गमुळात 25, 1, 4 आणि वर्गमुळात 2 यापैकी अपरिमेय संख्या कोणती आहे? अगदी सोपा प्रश्न आहे हा, अपरिमेय संख्या विचारलेली आहे तुम्हाला. तर पहिल्या प्रश्नाप्रमाणे वर्गमुळात 25 ची जर आपण किंमत काढली तर ती निश्चितच तुम्हाला माहीत आहे. तर 25 चं वर्गमूळ हे 5 आहे. 1 ही संख्या तसा जर विचार केला, या 5 ला जर विचार केला तर 5/1 म्हणजेच आपण ती परिमेय संख्या आहे. 1 म्हणजे 1/1 लिहू शकतो, 4 ला 4/1 लिहू शकतो. आणि वर्गमुळात 2चं मात्र आपल्याला निश्चित अशी पूर्णांक संख्या सांगता येणार नाही आणि म्हणून वर्गमुळात 2 हा जो काही पर्याय आहे म्हणजेच पर्याय क्रमांक 4 वरचा, तर ही अपरिमेय संख्या आहे. आपल्याला अशा अपरिमेय संख्या ओळखा म्हणून परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात येतो. वळूया आपण आता समोरच्या प्रश्नांकडे. समोरच्या प्रश्नामध्ये असं विचारण्यात आलेलं आहे की वर्गमुळात 23 ही संख्या कोणत्या दोन संख्यांच्या दरम्यान असेल? म्हणजे वर्गमुळात 23 ही, आता 23चा जर आपण विचार केला तर 23 ही जी संख्या आहे ही संख्या आपल्याला माहित आहे की दोन वर्ग संख्येच्या दरम्यान येते. एकतर एक संख्या आहे 25 आणि दुसरी संख्या आहे 16. या दोन वर्ग संख्यांच्या मध्ये ही संख्या येत असल्यामुळे याचं उत्तर असणार आहे 16चं वर्गमूळ 4 आणि 25चं वर्गमूळ 5, म्हणजे 4 आणि 5च्या दरम्यान ही संख्या वर्गमुळात 23 ही संख्या असणार आहे. पुढचा प्रश्न आठवा प्रश्न, 3/5, 5/10, 11/15 आणि 16/20 यापैकी सर्वात मोठा अपूर्णांक कोणता? मग आपण या चारही संख्या जर बघितल्या तर आपल्याला त्यांचे छेद विचारात घ्यावे लागतील आणि छेद विचारात घेतल्यानंतर आपल्याला त्या संख्यांचा लसावी काढावा लागेल, म्हणजेच त्यांचं समच्छेद अपूर्णांकामध्ये आपल्याला अगोदर रूपांतर करावं लागेल. अगोदर काय करूया आपण, या सर्व छेदस्थानी असणाऱ्या संख्यांची लसावी काढूया. 5चे अवयव, 10चे अवयव, 15 आणि 20चे अवयव आपण पाडू आणि 5चे अवयव जर पाडले तर आपल्या असं लक्षात येते 5 गुणिले 1, 10चे अवयव 2 गुणिला 5, 15चे अवयव 3 गुणिला 5 आणि 20चे अवयव 2 गुणिला 10 आणि त्याला जर पुढे 10चे अवयव पाडले तर 2 गुणिला 2 गुणिला 5 हे मूळ अवयव या संख्यांचे येतील. आता आपल्याला काय करायचं आहे की त्याच्यामधले जे कॉमन आहेत तर ते कॉमनला आपण सर्कल करूया. 5 ही संख्या कॉमन आहे सगळ्यामध्ये म्हणून आपण 5 घेतले. त्यानंतर जे असामायिक आहेत त्यामध्ये 2 आहे, त्याचबरोबर 2 संख्यामध्ये 2 आहे म्हणून तो 2 घेतला आपण, आणि नंतर 3 आहे, ठीक आहे, आणि नंतर परत एक 2 उरलेला आहे. अशा प्रकारे आपल्याला 5 गुणिला 2 गुणिला 2 गुणिला 3 ही संख्या मिळते आणि तिला गुणाकार केल्यानंतर 60 ही संख्या आपल्याला मिळाली. म्हणजे या अपूर्णांकाच्या छेदाचा लसावी 60 येतोय. मग आता पहिल्या अपूर्णांकाच्या छेदस्थानी 60 आणायचे असले तर आपल्याला 12 न गुणावं लागतील, म्हणजे वर सुद्धा 12 न गुणावं लागेल. इथे 5/10 ला 10ला 6 न गुणावं लागेल, या 5ला सुद्धा 6 न गुणावं लागेल. आता 11/15, आता या 11/15 15चे जर 60 करायचे तर 4 न गुणावं लागेल आणि 11ला सुद्धा 4 न गुणावं लागेल. 16/20 या संख्येमध्ये 20 चे 60 करताना 3 न गुणावं लागेल म्हणून 16ला सुद्धा 3 न गुणावं लागेल. आता आलेला हा जो काही गुणाकार आहे हा गुणाकार आपण लिहूया. 12 त्रिक 36 छेद 12 पंचे 60, म्हणजे पहिला अपूर्णांक मिळाला 36/60, दुसरा अपूर्णांक आहे 5 सक 30 आणि 10 सक 60, तिसरा अपूर्णांक आहे 44/60 येईल आणि चौथा अपूर्णांक 16 त्रिक 48 छेद 60. आता यामध्ये सर्वात मोठा अपूर्णांक म्हणजे ज्या अपूर्णांकाचा अंश मोठा आहे, तर सर्वात मोठा अंश कोणत्या अपूर्णांकाचा आहे तर 48 छेद 60 या अपूर्णांकाचा अंश मोठा असल्यामुळे आपल्याला तो सर्वात मोठा अपूर्णांक, पण पर्यायामध्ये ते उत्तर नाही. आपण काय करूया, 48 60ला थोडं संक्षिप्त रूप देऊया. तसं 12 चौक 48 आणि 12 पंचे 60, 4/5 त्याचं उत्तर आहे, परंतु 4/5 ही आपल्याला पर्यायामध्ये दिसत नाही. मग आपण काय करूया, 4/5ला थोडं मोठं करण्याचा प्रयत्न करू. मग 4/5ला आपण पर्यायामध्ये 16 आहेत म्हणजे 4 चौक 16 आणि छेदाला सुद्धा 4 न जर गुणलं म्हणजे दोघांनाही 4 न गुणलं तर आपलं जे उत्तर येणार आहे तर ते उत्तर येणार आहे 16/20 आणि पर्याय क्रमांक 4 हे त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जातील आणि असे विचारले गेलेले सुद्धा आहेत. ठीक आहे, अगोदर आपल्याला त्यांचा लसावी काढावा लागेल आणि लसावी काढल्यानंतर आपल्याला अपूर्णांक मिळवावे लागतील आणि मग त्यातला लहान मोठा अपूर्णांक आपल्याला शोधता येईल. ठीक आहे, एकाच प्रश्नामध्ये लसावी आणि अपूर्णांकाचा लहान मोठेपणा या सर्व गोष्टी तुम्हाला यातून घेतलेल्या आहेत. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 9, 2/4, 7/8, 12/16, 19/32 व 37/64 हे अपूर्णांक उतरत्या क्रमाने मांडल्यास मधला अपूर्णांक कोणता आहे? मग आपल्याला सुद्धा काय करावं लागेल, याची आपल्याला मांडणी करावं लागेल. आता यांचे जे छेद आहेत ते जर आपण लिहिले 4, त्यानंतर दुसरा जो आहे दुसऱ्याचा बघा लक्षात घ्या, 4 8 16, त्यानंतर येणार आहे 32, नंतर आहे 64. आता यांचे जर अवयव पाडले 2 गुणिला 2, 4चे अवयव पाडले तर 8चे अवयव जर पाडले तर आपल्याला 2 गुणिला 2 गुणिला 2 असे येतील. परंतु एक लक्षात घ्या, 4 8 16 32 आणि 64 हे यामध्ये पाहिल्या पाहिल्या आपल्या असं लक्षात आलं पाहिजे की 64ला इतर सर्वांनी भाग जातो, म्हणजे 4 8 16 32 आणि 64 म्हणून 64 ही त्यांची लसावी असणार आहे. परंतु आपण आता जे काही अवयव आहेत त्या अवयव पद्धतीने जर पाहिलं तर 2 गुणिला 2 गुणिला 2 8चे अवयव पडतील. 16चे अवयव पडताना 2 गुणिला 2 बे दोन्ही 4 दोन्ही 8 8 दोन्ही 16, 32चे अवयव बे दोन्ही 4 4 दोन्ही 8 8 दोन्ही 16 आणि 16 दोन्ही 32. त्याचबरोबर 64चे बे दोन्ही 4 4 दोन्ही 8 16 आणि 32 आणि 64. ठीक आहे, तर अशा प्रकारे ते अवयव पडतील. त्यातले जे कॉमन आहेत दोन, सगळ्यातले जे कॉमन असलेले दोन आपण एका वेळी घेतले, नंतर जे दुसरे दोन आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी घेऊयात, सगळ्यांना गोल करूया. आणि उरलेले जे दोन आहेत बघा आता ज्या ज्या संख्येमध्ये ते कॉमन आहे त्याच्याऐवजी फक्त एकदाच लिहूया. नंतर परत 2, ते 3 मध्ये कॉमन आहेत म्हणून आपण 2 घेतले, नंतर परत 2, नंतर उरलेले सगळ्यात शेवटी 2. आणि यांचा जर गुणाकार आपण केला तर आपल्या असं लक्षात येते बे दोन्ही 4 4 दोन्ही 8 16 32 दोन्ही 64, म्हणजे याची लसावी 64. मग आपल्याला काय करावं लागेल, सगळ्यांची जे काही छेद आहेत ते 64 करायचे आहेत, जेणेकरून आपल्याला उतरत्या क्रमाने मांडणी करायला सोपं होईल आणि आपल्याला त्यातला मधला अपूर्णांक ओळखता येईल. आपण नको असलेला भाग या ठिकाणी इरेज करतोय. आणि बघा आता लक्षात घ्या, हे जे अपूर्णांक आहेत 2/4 7/8 12/16 19/32 आणि 37/64 यांचा छेद 64 करण्याचा प्रयत्न करू. 4ला जर 16 न गुणलं तर 16 चौक 64 येतात, म्हणून अंशाला सुद्धा 16 न गुणावं लागेल. दुसरा अपूर्णांक आहे 7/8, आठी आठी 64 होतात म्हणून अंशाला सुद्धा 8 न गुणायचं आहे. 12/16, या 12/16 म्हणजे 16 चौक 64 होतात, म्हणजे 4 न गुणलं तर अंशाला सुद्धा 4 ने गुणावं लागेल. 19/32, 32ला जर 2 न गुणलं तर 64 येतात म्हणून 19ला सुद्धा 2 ने गुणावं लागेल. आणि नंतरचा अपूर्णांक आहे 37/64, याचा ऑलरेडी 64 हा छेद असल्यामुळं याच्यात आपल्याला काहीही बदल करायचा नाही. मग आपल्याला कोणकोणते अपूर्णांक मिळाले बघा, 16 दुनी 32/64, 7 8 56/64, नंतर 12 चौक 48/64 आणि 19 दुनी 38 आणि 32 दुनी 64 तर होतातच, आणि 37/64 जसेच्या तसे, कारण त्याचा ऑलरेडी छेद 64 आहे. यामधला आता सगळ्यात मोठा अपूर्णांक ज्याचा अंश मोठा आहे तो सगळ्यात मोठा अपूर्णांक असेल, तो आहे 56/64. त्यानंतर हा 1 नंबरला येईल सगळ्यात मोठा, नंतर 2 नंबरला 48/64, कारण 56 नंतर 48 आहे, 48 नंतर 38 येतात, म्हणून आपण 3 नंबरला आणि नंतर 37 आणि नंतर 32 अशी त्यांच्या अंशाची उतरत्या क्रमाने मांडणी केल्यावर 3 नंबरचा जो काही येईल म्हणजे 38/64 हा अपूर्णांक मधला असेल. पण 38/64 हा अपूर्णांक आपल्याला पर्यायामध्ये दिसत नाही. मग काय करता येईल आपल्याला, तर 38/64 ला आपण संक्षिप्त रूप देऊया. तर त्याला 2 ने जर भागलं तर 19चा भाग जाईल 38ला आणि 64ला 2 ने जर भाग दिला तर 32चा जाईल. म्हणजे 19/32 पर्याय क्रमांक 2 हे त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. बघा, असे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलेले आढळून येतात. आणि अगदी शेवटचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती नैसर्गिक संख्या आहे? नैसर्गिक संख्येची संकल्पना तुमची कशी आहे हे तपासण्याचा हेतू या प्रश्नामागे आहे. बघा, पहिली संख्या आहे ऋण 3/1, ही संख्या ऋण आहे आणि नैसर्गिक संख्यामध्ये ऋण संख्या येत नाहीत. बघा, दुसरी जी संख्या आहे ती आहे 0. आता 0 काय आहे तर नैसर्गिक संख्यामध्ये बघा लक्षात घ्या, 0 जर मिळवलं ती पूर्ण संख्येकडे जाते, म्हणजे पूर्ण संख्येचा समूह होतो. 0 हा नैसर्गिक संख्येमध्ये येत नाही. 10/1 यालाच आपण 10 लिहू शकतो, ही मात्र नैसर्गिक संख्या आहे, त्याला मोज संख्या असे म्हणतो. 15/2 ही नैसर्गिक संख्या नाही. म्हणजेच याचं जे उत्तर असणार आहे ते उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. बघा, ते असणार आहे 10/1लाच आपण 10 लिहू शकतो आणि तीच नैसर्गिक संख्या आहे. मित्रांनो, अशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये वारंवार विचारलेले आढळून येतात. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर नियमित अपलोड होत असतात. तुम्ही या व्हिडिओला पाहून आपल्या मनामध्ये जे काही प्रश्न निर्माण होतात ते सोडवण्याचा आणि त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.